नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सोयाबीनला 6,000 रुपये हमीभाव देऊ असं आश्वासन खुद्द आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं. सोयाबीनचे भाव कमी असताना शेतकऱ्यांमध्ये रोष होता. या रोषाचा फटका विधानसभा निवडणुकीमध्ये बसण्याची शक्यता होती. त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी पंतप्रधानांनी हे आश्वासन दिलं होतं. आता खरं तर शेतकऱ्यांना पंतप्रधानांच्या आधाराची खरी गरज आहे, कारण सोयाबीनचा भाव कमी होऊन पुन्हा 4,000पर्यंत आलेला आहे. आता पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना 6,000 रुपये भाव देण्याचं आश्वासन पाळण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. खरं तर आता 6,000 रुपये हमीभाव जाहीर करून काही फायदा नाही आहे. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्यांना क्विंटल मागं 2,000 रुपये अनुदान द्यावं, म्हणजेच 2,000 रुपये अनुदान आणि बाजारातला 4,000 रुपये भाव असे एकूण 6,000 रुपये सोयाबीनचा भाव शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पडेल. जर सरकारनं आता शेतकऱ्यांना मदत केली नाही तर पुढच्या वेळी सोयाबीन लावताना शेतकरी 10 वेळा विचार करतील असं देखील काही शेतकऱ्यांनी सांगितलंय. आता खरं तर सरकारनं शेतकऱ्यांना अनुदान देणं हा एक चांगला पर्याय आहे, कारण या काळामध्ये किंवा या परिस्थितीमध्ये 6,000 रुपये हमीभाव जाहीर करून काही होणार नाही. कारण आता आपला हंगाम सुरू होऊन जवळपास 2.5 महिने झाले. या 2.5 महिन्यामध्ये जवळपास निम्म्याहून अधिक आपलं सोयाबीन शेतकऱ्यांनी विकल्याची माहिती आहे असं शेतकरी सांगतायत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना या हमीभावाचा फायदा होणार नाही. त्यामुळं सरकारनं 2,000 रुपये क्विंटल मागं अनुदान द्यावं की जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. आता शेतकऱ्यांना थेट अनुदान देण्यावरून वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात. काही जणांचं म्हणणं आहे की भावांतर योजनेप्रमाणे थेट शेतकऱ्यांना पैसे दिले तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असतो. पण निवडणुकीच्या आधी सरकारनं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं आहे, तेही शेतकऱ्यांचा पीक पेरा पाहून. आता शेतकऱ्यांच्या पीक पेराची माहिती सरकारकडे असतेच, त्याची पडताळणी केली जाते किंवा तलाट्यांकडे देखील त्याच्या नोंदी असतात. त्यामुळं शेतकऱ्यांना अनुदान देणं सरकारसाठी तेवढं काही अवघड नसेल. सरकारकडं त्याचं सगळे माहिती उपलब्ध असतेच, त्या आधारे सरकार शेतकऱ्यांना क्विंटल मागं 2,000 रुपये अनुदान देऊ शकतं. आता आणखी काही लोकांचा याला विरोध असू शकतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारनं नुसतं हमीभाव जाहीर करून काही फायदा होणार नाही, त्याचा शेतकऱ्यांना काही फायदा होत नाही, याचा अनुभव सध्या आपण घेतोय. आता 6,000 रुपये हमीभावानं खरेदी तर सोडा, परंतु सरकार आता 4,892 रुपये की जो हमीभाव सरकारनं आता जाहीर केलेला आहे त्यानुसारच खरेदी होत नाही आहे. आता सरकारनं देशभरामध्ये 33,60,000 टन सोयाबीनचं उद्दिष्ट ठेवलं होतं 4,892 रुपये हमीभावानं, परंतु आत्तापर्यंत देशभरात 10% देखील खरेदी झाली नाही अशी माहिती आहे. आता राज्यापुरतं बोलायचं झालं तर राज्यामध्ये 14 लाख टनांचं उद्दिष्ट आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 10 लाख टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं, पण पहिल्या टप्प्यात जे उद्दिष्ट ठेवलं 10 लाख टनांचं त्याच्या देखील 15% खरेदी होऊ शकलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. राज्यामध्ये आतापर्यंत 1.5 लाख टनांच्या दरम्यान खरेदी झालेली असू शकते अशी माहिती आहे. म्हणजेच सरकार नुसतं उद्दिष्ट जाहीर करतं, हमीभाव जाहीर करतं, परंतु प्रत्यक्ष खरेदी करत नाही. त्यामुळं सरकारनं उद्या जरी समजा 6,000 रुपये हमीभावाची घोषणा केली तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही आहे, कारण सरकार प्रत्यक्ष खरेदी करत नाही किंवा खुल्या बाजारामध्ये सरकारच्या हमीभावानुसार खरेदी होत नाही.
आता सध्याची परिस्थिती अशी आहे की 4892 रुपये सोयाबीनचा हमीभाव आहे आणि बाजारात शेतकऱ्यांना 4000 रुपये भाव मिळतोय. मग ह्या हमीभाव जाहीर केल्याचा शेतकऱ्यांना नुसता फायदा नाही आहे, तर सरकारनं त्याची अंमलबजावणी करणं देखील तेवढंच गरजेचं आहे, तेव्हा शेतकऱ्यांना फायदा होतो. त्यामुळंच शेतकरी अशी मागणी करतायत की सरकारनं हमीभाव जाहीर केल्यापेक्षा, म्हणजे 6000 रुपये हमीभाव जाहीर केल्यापेक्षा 2000 रुपये अनुदान द्यावं आणि बाजारात जेवढा रेट मिळतो म्हणजे 4000 रुपये बाजारात मिळणारा भाव आणि 2000 रुपये अनुदान असे एकूण 6000 रुपये आम्हाला मिळतील. आता बाजारामध्ये सोयाबीनला 4000 रुपये भाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी 2000 रुपये अनुदानाची मागणी करतायत. आता काही लोक याच्यावरून देखील विरोध करतात की शेतकऱ्यांना थेट अनुदान देऊ नये, परंतु बाजारामध्ये भाव वाढण्यासाठी सरकार इतर कुठलं देखील धोरण आखत नाहीये किंवा सरकारची तशी मनस्थिती दिसत नाहीये. आता बाजारामध्ये सोयाबीनचे भाव वाढण्यासाठी काही उपाययोजना करण्याची मागणी आधीपासूनच केली जात होती. आता सरकारनं त्यापैकी एक खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करण्याची मागणी मान्य केली, पण ती मान्य करण्याला खूपच उशीर केला. त्यामुळं त्याचा फायदा थोडाफार बाजाराला सध्या तरी मिळतोय. म्हणजे सध्याचे जे दर मिळतात, जर समजा खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केली नसती तर कदाचित भाव आणखीन कमी झाले असते, परंतु एवढं करून चाललं नाही, कारण मार्केटमध्ये आणखीन रेट कमी झालेले आहे. सरकारनं सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान द्यावं हे देखील मागणी पुढे येत होती. जर सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान दिलं तर जास्त निर्यात होईल आणि देशात सोयाबीनची मागणी वाढून भाव वाढू शकतात अशी एक मागणी केली जात होती, परंतु सरकारनं त्याकडे देखील लक्ष दिलेलं नाही आहे. त्यामुळं झालं असं की सरकारनं फक्त हमीभाव जाहीर केला, हमीभावानं खरेदी जाहीर केली, परंतु खरेदी धीम्या गतीनं सुरू आहे, खरेदीचा सगळा बोजवारा उडालेला आहे, त्यामुळं खुल्या बाजाराला हमीभाव खरेदीचा आधार मिळत नाही आहे. त्यामुळं शेतकरी अशी मागणी करतात की सरकारची मनस्थिती नाही आहे की इतर कुठल्या उपाययोजना करण्याची, तर सरकारनं आम्हाला क्विंटल मागं 2000 रुपये अनुदान द्यावं आणि आपला शब्द पाळावा. आता तुम्हाला काय वाटतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला शब्द पाळतील का आणि शेतकऱ्यांची मागणी मान्य करतील का? शेतकऱ्यांची मागणी म्हणण्यापेक्षा पंतप्रधान आपला शब्द पाळतील का हाच मुख्य प्रश्न आहे. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.